नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय खूप सारे अशा काही महत्त्वाच्या टिप्स. ऋतू बदलला आणि पावसाळा सुरू झाला. पावसाळा सुरू झाला की सर्दी, पडसे, खोकला, कफ यांसारखे त्रास चालू होतात. काही घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. वरती जर तुम्ही नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती तुम्हाला खूप सारे असे माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतात, तरी सबस्क्राईब नक्की करा. कोणत्याही आजारावर मात करण्यासाठी तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे तितकेच गरजेचे आहे. अनेक आजारांवर मात करण्यासाठी किंवा व्हायरल इन्फेक्शन असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपण काढा घेतो. त्यातच अद्रकचा एक चमचा रस घेतल्याने घशातील खवखव कमी होते. अद्रक आणि काळी मिरीचा काढा घेतल्याने पचनक्रिया सुधारते. तुळशीच्या पानांचा काढा घेतल्याने छातीतील कफ आहे तो बाहेर पडण्यास मदत होते. पावसाळ्यात अनेक वेळा होणारा सर्दीचा त्रास जो आहे तो ओव्याचा काढा घेतल्याने सर्दीचा त्रास जो आहे तो कमी होतो. रात्री झोपताना एक ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून हे दूध रात्री झोपताना पिल्याने झोप शांत लागते. दालचिनी आणि हळदीचा चहा पिल्याने घशातील जी खवखव आहे ती कमी होण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.